नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्या देवाच्या घरी पोहोचलो सुसगावमध्ये. मित्रांनो, आपण परवा दिवशी सकाळी सहा वाजता आईचं दर्शन घेऊन आणि महाराजांचं दर्शन करायला जाऊन आपण रवाना झालो होतो. मित्रांनो, पहिल्या दिवशी अजिबात कुठल्या गोष्टीत त्रास झाला नाही. सर्वांनी फॅनना सपोर्ट केला. चौदा तासात मी सत्तर किलोमीटर पार केलं होतं. तरी त्या दिवशी सर्व फॅन फॉलोनी मला सपोर्ट केला. जिथे तर चहा पाणी नाश्ता बिष्टा वेळेवर दिला, सर्व सहकार्य केलं आणि मी आणेवाडी टोल नाक्यावर माझा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी संध्याकाळी मला मामांचा साडेदहा वाजता फोन आला होता. मामा म्हणले, आमिर तू कसा आहेस, व्यवस्थित आहे का, तुला गरज लागली तर आम्हाला फोन कर. मी वैभव शेठला फोन केला होता. वैभव शेठने मला ते चांगलं सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी चार वाजता माझा प्रवास चालू केला. मग डायरेक्ट तिथनं सत्तर किलोमीटर अंतर होतं ते अंतर होतं तिथं तिथपत्र मी पार केलं. आणि त्यामध्ये अं, यांचे पाहुणे होते, पण मला अचानक माहीत नव्हतं की मामा, मोहिल शेठ, रणजित सर हे मला मिळतेली. तर खरोखर एवढं मला भारी वाटलं का नाही पुण्याच्या त्या ब्रिज खाली, अं, मला वाटले माझे विठ्ठलच आल्यात. एवढं अश्रू येत होतं, पण तिथं मी अश्रू खरं खरं कसं पुन्हा मामासनी वाईट वाटायचं, मोहिलला वाईट वाटायचं, म्हणून मी तिथं माझ्या पाक मी दबवलं की आपल्यावर मामा मामा बोलले की मला तुमच्यावर चार पावलं चालायच्यात. मला एवढा आनंद झाला की मित्रांनो, मामा माझ्या कमीत कमी एक पाच ते सात किलोमीटर माझ्यावर चालत आले. आणि मी काल रात्री टोल नाक्यावर, शिरवाच्या टोल नाक्यावर मी मुक्काम केला होता. मग सकाळी मी म्हटलं की आज आपल्याला काही करून एक बारा साडेबाराच्या एकच्या आत आपल्याला तिथं जायचं आहे. पण मित्रांनो, मी काल साडे रात्री सा तीनला उठून आंघोळ बिंघोळ करून साडेतीनला पावणे चारला तिथनं रवाना झालो. पण तिथवर येस तो असं सगळे म्हणले की आज तुम्हाला खूप अडचण येणार का, पाऊस लय आहे पुण्याबाबत, लय पाऊस आहे, लय पाऊस आहे. काल तर काल तुफान आदल्या दिवशी पाऊस झाला होता. पण खरोखर बकासूर विठ्ठलच्या रूपात, कारण वारकऱ्यांनी मला शब्द दिला होता, तुला कुठलीही अडचण येणार नाही. आणि खरोखर तसंच झालं की मला कुठली एक दिवसपर्यंत अजून एक अंगावर ठेंब पडला नाही. आणि खरोखर मामांच्या तिथले तर मला सहकार्य केलं. मामा पाच पाच मिनिटाला फोन करत होते, मोबाईल सांगत होते, पण पोरगं व्यवस्थित येतंय का सर्वांनी. मामांनी मला कॉल केला, पण दुसऱ्यासनी सांगत होते पोरगं व्यवस्थित येतंय का, पोरगं व्यवस्थित येतंय का. जरी सांगितलं मामाचा कॉल यायला लागलाय, दमाने ये, तुला काय. पण लोकांनी मला गोळ्या, माझा एवढं सकाळी पाय दुखत होता, गोळी बिळी मला प्रोटीन मिळतं सकाळी फक्त मला ते जेव्हा मी नवले ब्रिज आलो तर एकानं बाटल्यानं मध्ये अनिल अनिल पाटील आहेत, त्यांनी माझा पाय पण चोळला. खरोखर मित्रांनो, माझे मित्र म्हटलं तर संदेश कदम, अक्षय, परशा, विश्वजित. संदेश कदमनं मला पाठिंबा भरपूर दिला, त्यामुळं माझ्या शेजारी राहिला संदेश कदम, अक्षय भाऊ, त्याचं कुशनचं बी काम म्हणजे सगळे आम्ही गोरगुटामधली मुलं आहे, माझे फॅन फॉलो आहे. खरोखर त्यांनी मला सहकार्य केले पोरे नसताना. आईनं मला खरोखर, आई येताना भरपूर रडली, तुझा प्रवास, घरची बायकोनं मला खूप सपोर्ट केला, अनेक मला फॅननं सपोर्ट केला. आणि आज मामा पत्र, आज मामाला विचारा, मामा कसं वाटतंय इथं मी आल्यावर?
आम्हाला तर आता काय बोलायचंच, आता तर काय बोलू शकत नाही मी.
आता ह्यांच्याविषयी एवढं बोलेन तेवढं कमीच आहे, कारण आता मला बोलता बी येत नाही, त्याच्यामुळं आता मी काय बोलू शकत नाही. मी याच्या बाईट नंतर होती यांच्याच चॅनलवरती नाही.
मामांच्या डोळ्यात अश्रू येतात आज. मोहिलची मला खरोखर मोहिलला मला माझ्याबद्दल खूप मोहिल मित्रांनो ज्या त्या मैदानात मोहिलनं मला खूप सपोर्ट केला. जेव्हा मी सेल्फी काढत होतो फोटोनं तर मोहिल मला कधी म्हणला नाही अमर तू लांब फोटो घे. मला कधी पहिला जाऊ नको म्हणला नाही कधी मला. मोहिलला ज्या दिवशी मी व्हायच्या अगोदर मी स्वप्न सांगितलं होतं की मी चालत येणार आहे, तर मोहिलनं मला बॅट दिली होती आपल्या आपल्या चोराड्याच्या मैदानात. गोया मोहिलसाठी दोन शब्द मोहिलच्या तोंडात मला ऐकायचे आहेत.
नाही, खूप आनंद वाटला. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा भेटले होते, त्यांनी सांगितलं मला तुमच्याकडून एक बाईट पाहिजे. त्यांच्या मुलाला घेऊन आले होते तांबवेच्या मैदानात. तेव्हा प्रथम त्यांना मी बाईट दिली होती आणि त्याच्यानंतर अनेक मैदानात ते आले आणि खूप मै बकासूर प्रेमी आहे. एवढा आनंद वाटतो की आज ते दोनशे वीस किलोमीटर तिकडून चालत आले आणि मैदानात चोराड्याच्या मला भेटले होते. ते मला म्हणले की तुम्ही मी हॅट्रिक झाल्यावरती चालत येणार आहे. तेव्हा त्यांना बोललो होतो तुम्ही नक्की येणार म्हणून, आणि ते आज इथं आले. खूप आनंद वाटतोय.
मोहिलला दादा तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्यांची जे फॅन फॉलो आहेत की जे आपल्या बकासूर आहेत किंवा हे आहेत त्यांना वाटत होतं की मी येणार नाही चालत. जेव्हा मी आपल्या जे पेडगावचं मैदान झालं त्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आलं होतं.
हो.
का तर तशीच घड झाली, ते आ- दोन्ही बैल आपलेच होते. खरोखर चारही बैलांना आपली लढत दिली आणि पुन्हा वैभव मामाची भेट, मी तिथं अक्षरशः रडलो. का तर खूप मला एवढं मी तिथून निघून गेलो की मला सहनच झालं नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी मी डिसिजन घेतला आतल्या दिवशीच की मी निर्णय फायनल करतो. घरातल्याने सांगितलं की जा तू, आपल्या बकासूर हॅट्रिक मागच्या वर्षी झालेले आहे, पण यंदा हॅट्रिक तुझी झाल्या, तू केल्या, समाधान जा. पुन्हा वैभव मामाची मी गाड घ्यायला गेलो. अं, आदतचा जेव्हा गट अतिशय सुंदर पास केला होता, पण वैभव मामा म्हणलं, वैभव मामा मी उद्याच्याला निघतोय. वैभव मामा म्हणले की तुम्ही बिंदास निघा. वै वैभव मामाचं आपण दोन शब्द ऐकायचे.
मला आदतच्या मैदानावरती जावं ते मला म्हणले की <clears throat> मामा, बकासूरने आपल्या मागच्या वर्षीच हॅट्रिक केलेली आहे, ह्या वर्षी तो होता पण ते थोडंसं नशिबाचा भाग असतो. तेव्हाच त्यांनी मला सांगितलं होतं की मामा मी येणार आणि वाघेर येऊन मी त्यांना एवढं विचारलं किलोमीटर किती आहे, ते म्हणले दोनशे वीस किलोमीटर आहे. तर मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की जमल का तुम्हाला, तर ते म्हणले होते की मी पहिल्यापासून मी स- म्हणजे एक खेळाडू आहे कबड्डीचा आणि प्लस मी कामं पण तशी केलेली आहेत, त्यामुळं माझ्या अंगामध्ये आणि त्याचं नाव घेतलं की मला एक नवीन शक्ती भेटते की जेणेकरून मी चालू शकणार आणि मी येणार मामा. तेव्हाच आपण सगळ्या फॅन फॅमिलीला सांगितलं होतं की रोडमध्ये तुम्हाला जर कधी आमिर डांगे दिसले चालताना त्याला त्यांना पाणी वगैरे असं काय असेल जेवढे सहकार्य करता आलं त्यांनी तुम्हाला फॅन फॅमिलीने केलं. आणि असा फॅन की बकासूरचा असा फॅन मी परत नाही बघू शकत जवळ बकासूर आहे तोपर्यंत तरी.
वैभव मामा, जेव्हा मी घरातून बाहेर पडलो होतो आणि जेव्हा पहिले अपडेट पडली होती तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
नाही, तुम्ही जेव्हा तो रात्री बॅग भरताना एक अपडेट टाकली होती, ती अपडेट बघितल्यावर आमची गोट्यावरती, आम्ही गोट्यावरतीच होतो, तेव्हा एक चर्चा झाली होती की येणार. आणि बे नंतर काही जणांच्या नंतर तुमच्या बाईटमध्ये ऐ- ऐकलं की नाही का, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये की चप्पल घातली का दाखवा. पण मला तुमच्यात तो बकासूरचा फॅन दिसत होता की हा कट्टर आहे, हा करणार तर करणारच, हे डोक्यात होतं. आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे बिना चपलीचे दोनशे वीस किलोमीटर दोन दिवस आणि अडीच दिवसात आला इथपर्यंत.
अं, माझा लय जणांनी मित्रांनो पाठलाग केला, लय जणांनी कसं म्हणजे एक दहा बारा जणांनी माझा पाठलाग केला असेल. सात सात आठ आठ किलोमीटर लांबून बघायचे, लांबून मोबाईल उघडायचे, झूम करायचे. पण मग आपल्या एका डोक्यात होतं कोणी बी किती बी काय पुन्हा मागं सांगायचं आता आम्ही तुमचा पाठलाग. मी त्याला काय म्हणत होतो, तू माझ्याबर एक माझ्याबर चाल. मामा, ज्या दिवशी मी तुम्ही माझ्याबर चालला एक चार ते पाच किलोमीटर, तुम्हाला माझ्या चालण्यात काय वाटलं?
अं, तुमच्या चालण्यात नाही आम्हाला बी एवढं चालता आलं नाही, पण फर्स्ट मी तुमच्याबरोबर चाललो, पण चालण्यात वाटलं की तुम्ही उद्या बारा एक वाजेपर्यंत सुसगावपर्यंत येणार आणि ते तुमचं करून दाखवलं तुम्ही.
मित्रांनो म्हणजे बघा, म्हणजे कसं असते, कमेंट करणारे बिंदास करतात. मी त्या कमेंटवर लक्ष दिलं, लोकांनी मला सर कमेंटवर लक्ष देऊ नको रे, कमेंट काय त्यांचा हाताचा खेळ आहे, हाताने काय दाबलं तरी ते कमेंट करू शकतात. पण तुझ्यावर त्यांना एक पाच किलोमीटर अंतरावर चालव, मग त्यांना कळतंय कसं चालणं असते. मित्रांनो खूप आनंद आला, मला वाटलं बी नव्हतं आपल्या रूपात आपल्या विठ्ठल बकासूर इथपातूर येईल. वारी चालू आहे मित्रांनो, बघा ही नशिबाचा खेळ आहे की वारी चालू आहे. सर्वांनी म्हणजे आमची वारी तिकडे चालू आहे मीर, तुझी वारी इकडे आमच्या विठ्ठलाकडे चालू आहे, तू दमानं जा. खूप मला प्रतिसाद भेटला खरोखर मामांनी, मोहिलदादांनी, वैभवनी आणि सगळ्या फॅन फॉलोनी आज यांचं जेवढं कुटुंब आहे यांनी मला खूप सहकार्य केलं. आल्यावर मला कुठल्या गोष्टीत नाराज केलं नाही. मित्रांनो खूप माझी सेवा केली, खूप मला आशीर्वाद दिला. खूप मित्रांनो मी इथं आल्यानंतर माझं एवढं आशीर्वाद आलं की का तर असं आहे की मित्रांनो जगात म्हटलं तर मी पहिला व्यक्ती किंवा कोण माझ्यानंतर होईल, अजून काय अजून कोण होईल किंवा नाही होईल मला ते सांगा, पण जे मी केलं मनापासून केलं, मला हे फक्त सर्वांनी इथं पोहोचवलं. सर्वांचं मनापासून धन्यवाद. इथून पुढं आपलं प्रत्येक आता नियोजन करतील, आता आपला बकासूर कुठं दिसेल तिथं आपण माळशिरसमध्ये मित्रांनो मैदान धुमाकूळ होणारच आहे, तिथं बी आपला बकासूर चांगल्या नियोजनामध्ये दिसणार आहे. आणि शंभर टक्के झालं तिथं तर आपण शंभर टक्के हिंद केसरी आपण तिथं नावा किताब करणार आहे.
आणि यांनी माळशिरसचं मैदान बोलवलं आहे, पण आम्ही आयोजकांना एक फोन करणार.
धन्यवाद.
आयोजकांनी जर आम्हाला सपोर्ट केला आणि म्हणले आम्ही पब्लिकची गॅरंटी घेऊन, तरच माळशिरसला बकासूर पाहणार, नाही तर इथून पुढे हिंद केसरी बाई बकासूर पाहणार नाही.
मित्रांनो बघा, जोपर्यंत कमिटी जो पब्लिकचं नियोजन करत नाही का तर सर्व मित्रांनो आपला असा लक आहे की मित्रांनो सीमीला किंवा फायनलला आपली असं बकासूर कडनं पळतो. पब्लिकचा बादशाह म्हणलं तर बकासूर आहे, पण पब्लिकनं सहकार्य केलं. तुम्हाला बकासूर जर मैदानात दिसायचा असेल तर तुम्ही बकासूरला सपोर्ट करू शकता, विठ्ठलाला सपोर्ट करू शकता. तुम्हाला कुठली अडचण येणार नाही किंवा फोटो काढण्यात किंवा व्हिडिओ काढ, तुम्ही बिंदास करा. पण बैल बैल एवढ्या लांब येतो, तुम्ही त्यांना लांबून करा, का तर बैलाला आराम भेटला तर बैल आपल्यासाठी पळू शकतो. बैला जर आराम नाही भेटला तर बैल बी काय करू शकत नाही मित्रांनो. तुम्ही बैल जेव्हा मैदानात येतो, तुम्ही सेमीफायनल झालं का सेमीफायनल झाले की फायनल चिट्ट्या काढता येतात. तुम्हाला जे फोटो बिटो काढायचे ती सकाळचीच लगेच, म्हणजे बैल लांबून आला आदल्या दिवशी बैल किंवा येईल का एक दोन तास तुम्हाला दिले जाईल फोटो बिटो, पण तिथून पुढे फक्त मित्रांनो सहकार्य करा. आपला बकासूर जर फायनल बघायचा असेल तर कमिटीला एक विनंती आहे माझ्या शिरजच्या की तुम्ही एवढं मोठं नियोजन करणार आहे, पब्लिक तुफान असते तुमच्या मैदानात, तुम्ही प्रत्येक बैल मालकाला सपोर्ट करा, प्रत्येक पब्लिकची काळजी घ्या. का तर गरीब गाड्यांच्या बैल असतात किंवा मोठी बैल असते, एका गाडीचा फॉल पब्लिक होतो, पण ते लांबून लांबून गाड्या येतात त्या. आता हिथनं म्हटलं तर माळशिरस म्हटलं तर मामा किती किलोमीटर आहे इथनं?
माळशिरस म्हणलं तरी अडीचशे अडीचशे प्लस.
अडीचशे प्लस आहे.
अडीचशे प्लस, म्हणजे बैल अडीचशे प्लस म्हणजे अडीचशे किलोमीटर बैल उभा राहून येणार आहे मित्रांनो. मग त्या बैलाला मग काय काय जालनावरून येणार चारशे किलोमीटर किंवा लांब येणार पाहिजे, त्या प्रत्येक बैलाला आराम भेटला पाहिजे, प्रत्येक कमिटीने नियोजन घेतलं पाहिजे मित्रांनो. माळशिरस अतिशय सुंदर कमिटी आहे. मामा खरोखरच आपल्या व्हिडिओमध्ये ते ऐकतील आणि खरोखर आपल्या बकासूरला साथ देतील, सर्व बैलांचं नियोजन करतील आणि पब्लिकला थांबवतील. मित्रांनो खरोखर मामांनी मला सपोर्ट केला, त्यांच्या घरी त्यांच्या आजीनं, मोहितच्या वडिलांनी, आईनं मला सपोर्ट केला, मामांनी सपोर्ट केला. सर्वांचा तुमच्या घरांना धन्यवाद.